फ्रेंड्स, हाय. आज मी घेऊन आलेले आहे ताकातले कढी गोळे. बघा किती छान झालेले आहे. आंबट ताक घेऊन आली, त्याची कढी बनवली. त्यामध्ये हरभऱ्याची डाळ आणि मुगाची डाळ हे मिक्स करून गोळे बनवले. गोळे तळून घेतलेले आहे. माझा व्हिडिओ बघा, त्याच वेळेस तुम्हाला कळेल. भाजी एकच नंबर झालेली आहे. रोज आपण भाजीपाल्याच्या भाज्या खाते, काही हे आपल्या घरेलू भाज्या केल्याच पाहिजे. रोज आपल्याला असा विचार येते का आज कशाची भाजी बनवायची, तर हे एक नवीन भाजी कढी गोळे. चला बघूया कढी गोळ्याची सामग्री. या ताकाकडे बघा, दोन तास पहिले चण्याची डाळ आणि मुगाची डाळ भिजत घातलेली आहे. आता मिक्सर पॉटमधून काढूया. मिक्सर पॉटमध्ये बघा धुवून स्वच्छ घेतलेली आहे. यामध्ये आता ही डाळ घालत आहे. बघा हे काढून घेतलेलं आहे, हे मिक्सर पॉटमधून काढलेलं आहे. आता आपण यामध्ये मसाले घालूया. हे मिरचीचा पेस्ट, त्यामध्ये सिमला मिरची छोटी छोटी बारीक कापून घेतलेली आहे, ते चवीनुसार मीठ घातलेलं आहे, थोडा गरम मसाला घातलेला आहे, हळद कलरसाठी हळद घालत आहे. मस्त असं मिक्स करून घ्यायचं पूर्णपणे. एकत्र केल्यावर यामध्ये अर्धा चम्मच हिंग घालत आहे. हिंग घातलेला आहे, त्याला पण असं मिक्स करून घेत आहे. साठी साईडला ठेवूया. ठेवलेली आहे गॅसवरती. त्यामध्ये तेल घालत आहे. तेल घातलेलं आहे. हेपर्यंत आपण त्या बारीक करून घेतली, त्याचे गोळे बनवून घेऊया. असे असे गोळे बनवून घ्यायचे. गोल पण बनवू शकतो आपण, असे पण बनवू शकतो. पण करते गोल पण करायचे, आपल्याला जसे आवडते तसे करायचे. तेल गरम झालं का बघूया. गोळे तयार आहे. आता तेल बघूया. तेल गरम झालेलं आहे.
असं याला पलटवून घ्यायचं. हे वाफेवर पण करत असते, मी तळून घेतलेले आहे, तळून पण करत असते. असे काढून घ्यायचे. हे झालेले. त्याच पद्धतीने आपण सर्व हे गोळे काढून घ्यायचे. आता आपण याला कव्हर करून ठेवूया. आता कढीची तयारी करूया. हे ताक घेतलेलं आहे, यामध्ये दोन चम्मच बेसन घातलेलं आहे. याला असं मिक्स करून घ्या ठेवलेली आहे. कढाई गरम झालेली आहे, त्यामध्ये तेल घालत आहे. लसूण जिरा अद्रकचा पेस्ट घातलेला आहे. याला मस्त असं परतून घ्यायचं. हे बघा, बघू शकता. यामध्ये हिरव्या मिरचीचा पेस्ट घातलेला आहे, ते पण तेलामध्ये होऊ द्यायचं. थोडी हळद घातलेली आहे कलरसाठी. हिरव्या मिरचीचा पेस्ट घातल्यामुळे लाल मिरची काश्मीरी पावडर थोडंच घालत आहे कलरसाठी. कढीपत्ता घालते आहे. मध्ये हे ताक बेसन मिक्स केलेलं घातलेलं आहे. मस्त असं हलवून घ्यायचं. कलर छान आलेला आहे. कोथिंबीर घालत आहे. कढी झालेली आहे, त्यामध्ये कोथिंबीर घातलेली आहे. हे बघा, कढी रेडी झालेली आहे. ह्याच्यात आता आपण ते गोळे सोडूया. गोळे रेडी झालेले आहे, हे यामध्ये घालत आहे. पूर्ण माझा व्हिडिओ बघा, स्किप करून बघायचा नाही, कारण तुम्हाला कळणार नाही कसे बनलेले आहे. खूप टेस्टी बनलेले आहे.
याला दोन मिनटं आता होऊ द्यायचं, कारण आपण तळून घेतलेले आहे. तळून घेतल्यामुळे जास्त शिजण्याची गरज नाही. जास्त शिजले तर हे कढी पण फाटण्याची भीती असते. म्हणताना थोडा वेळ पाच मिनटं याला कव्हर करायला जमत नाही, कारण ही जी कढी आहे ती फाटण्याची भीती असते, त्याची टेस्ट चालली जाते. म्हणताना पाच मिनटं गॅसवरती असेच राहू द्यायचे. खाली उतरून घेतल्याच्या नंतर झाकून ठेवायचं. चवीनुसार मीठ घातलेलं आहे, कारण गोळ्यामध्ये मीठ घातलं होतं आपण, त्यामुळे कमीच घालायचं. आता आपण हे काढून घेऊया कढी गोळे. हे झालेली आहे, आता काढून घेत आहे. कढी गोळे रेडी झालेले आहे. बघा, खूप सेंट येत आहे भाजीचा, खूप टेस्टी झालेली आहे. तुम्ही एक वेळा बनवून बघा, माझा व्हिडिओ पूर्णपणे बघा आणि मला कमेंट करून सांगा. माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा. जर सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करा. धन्यवाद. Thank you.